सगळ्यांनी वर करून साहेबांचं सा। स्वागत करूयात या श्रीनाथ केसरी दोन हजार पच्वीस च्या निमित्ताला छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय जय भवानी जय, जय।, जय माता की भारत माता की श्री नंदी महाराज की नंदी महाराज की जय श्री राम सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा धर्मवीर आनंद गे साहेबांचा धर्मवीर आनंद गे साहेबांचा आणि लाखोंच्या संख्येने जमा झालेले सगळे बैलगाडा शर्यतीचे सर्व काय म्हणू वीर बैलगाड्याचे सगळे बैलगाडी शरवतेवर प्रेम करणारे सगळे बांधव भगिनी यांच्यासाठी एकदा जय बोला खर म्हणजे शोभा तुम्ही वाढवलेली आहे जिकडं बघा तिकडं सगळं सगळ्या माणसांचा महापूर आहे आणि बैलगाडा शर्यत माझ्या आयुष्यामध्ये एवढ्या मोठ्या गर्दीची पहिल्यांदा मी बघतोय आणि म्हणून माझ्या लाडक्या शेतकऱ्यांनो लाडक्या माझ्या भावांनो लाडक्या बहिणींनो आणि इथं उपस्थित माझे सहकारी उदय सामंतजी शंभुराज देसाईजी धैर्यशील माने सुहास बाबर राजेश क्षीरसागर शाजी बापू सुभाष पाटील चंद्रार पाटील यांचे वडील संजय उबुते मोहन वनखिंडे दीपालिताई सय्यद संतोष वेताळ मनीषा पळसकर सर्व खूप व्यासपीठावर माणसं भरपूर आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा बैलगाडा आयोजित केला ते तुमचे सर्वांचे आवडते महाराष्ट्र डबल केसरी चंद्र आर पाटील आज इथं फार दुरळा उडालाय रेकॉर्ड ब्रिक ब्रेक गर्दी झाली नाही बैलगाडी शर्यतीसाठी जनसागर उसळलाय मला चंद्रार येताना सांगत होता तिकडं बघा डोंगरावर माणसो काय डोंगरावर इकडं पण माणसं आहेत इकडे पण आहेत मागं पण तेवढीच आहेत आणि तिकडं पहिल्यांदा पहिल्यांदा श्वानांची शर्यत होते ना श्वानांची शर्यत पहिल्यांदा होती ना बैलगाडी बरोबर श्वानांचं पण आहे ना शर्यत श्वान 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 शर्यत पहिल्यांदा होती आणि एकदम चंद्रांनी बरोबर शर्यत लावली आहे बैलगाडा शर्यत तर आहेच आपली अस्मिता स्वाभिमान अभिमान सगळं शान मान आणि श्वान पण इमानही प्राणी असतो त्याची शर्यत लाव बहिणींचा पण सहभाग पहिल्यांदा झालेला आहे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये आणि म्हणून मी इथं एवढंच सांगतो महाराष्ट्राच्या बाहेरून पण पंजाब हरियाणा इतर राज्यातून लोक आलेत ना बाबा इतर राज्यातली पण लोक आली देश पूर्ण देशभरातून आर्मी सगळी माणसं इकडं बोलवलेली आहे आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन लाखोंचा जनसागर इथं आपण पाहतोय लाखोंचा फिल्म स्टारला बघायला जेवढी गर्दी होत नाही ना तेवढी गर्दी माझ्या तगड्या देखण्या बैलाला बघायला झालेली आहे मी बक... मी बोललो हे सेलिब्रिटी आहे सेलिब्रिटी हे सेलिब्रिटी आहे हे आपले आज जे या शर्यतीमध्ये बैलांनी जो भाग घेतलाय ते आपले सेलिब्रिटी आहे सेलिब्रिटी त्यांना फॉलोअर्स पण आहे आणि त्यांचे रील पण तयार होतात होतात ना आणि बैलांच्या समोरची गर्दी कंट्रोल करायला बाउन्सर ठेवलेत पोलीस पण आहेत बाउन्सर पण आहेत पोलीस माझे आहेत सगळे क्या बात आहे गोवंशाची ताकद काय आहे ही इथं बघायला मिळतीय खर म्हणजे कवटे मांका तासगाव हे आज खासगाव झाले खासगाव आपल्या सांगलीचे सुपुत्र ढबलके श्री चंद्रार पाटील यांनी बैलगाडा शर्यतीचा जो धुरळा उडवला त्याला तोड नाही तोड नाही पैलवान गडिया, आहे त्याचा नाद करायचा नाही नाद केला तर काय होतं माहित आहे एकच फाईट वातावरण टाईट आणि ते करून दाखवलंय वातावरण फुल टाइट। शहाजी बापू शहाजी बापूच्या डायलॉगनी शहाजी बापूच्या डायलॉगनी आसामचं पर्यटन वाढलं आसामचं पण ते महाराष्ट्राचं वाढवा आता महाराष्ट्राचं शंभरा देशित आहे अरे बाबा यांना बोललो तुमच्या डायलॉगनी महाराष्ट्राचं पण पर्यटन वाढवून घ्या ब्रँड अम्बॅसेडर करू यांना ब्रँड अम्बॅसेडर करा शाजी बापूला जो कधी मानत नाही हार तो आहे आमचा चंद्रहार लाडक्या बळीराजाचा आधार म्हणजे हाय आमचा चंद्रहार सैन्यातील शूरवीर जवानांचे आयोजित केलं कुठं मध्ये तुमच्या चंद्रहार ने बाराशे पैलवान घेऊन गेला आणि सैन्यासाठी लष्करासाठी रक्तदान केलं असा आहे चंद्रहार ते फक्त भाषणबाजी नाही करत डायरेक्ट ऍक्शन बरोबर आहे आणि म्हणून पैलवान असल्यामुळे सातत्याने काही ना काही करण्याची त्यांना हुरहुर असते आणि म्हणून आज मी त्यांना धन्यवाद देतो एवढा मोठा बैलगाडा शर्यत आयोजित केली उदय सामन यांचं अभिनंदन मी करतो त्यांनी त्याला वेळोवेळी साथ दिली आणि एवढा मोठ्या कार्यक्रमाचं भव्य दिव्य आयोजन इथं झालं आज या ठिकाणी गोवंशाचं रक्षण करण्यासाठी हे चंद्रार आखाड्यात उतरलंय बरोबर आहे काय आता चंद्रारला एवढंच सांगतो चंद्रार तुम मागे बड़ो हम तुम्हारे साथ है आज इथं बैल बैलगाडा शर्यतीचं अधिवेशन होतंय आहे तिकडे काय चाललंय बाबा आणि म्हणून या अधिवेशनामध्ये हजारो प्रतिनिधी या ठिकाणी आलेत त्यांचं मी या भूमीमध्ये महाराष्ट्राच्या स्वागत करतो त्यांचं अभिनंदन करतो आणि हेही सांगतो राज्य मातेचा दर्जा देण्याचं काम तुमच्या एकनाथ शिंदेने केलं हा महाराष्ट्र मा, देशातलं पहिलं राज्य आहे आणि मी भाग्यवान समजतो स्वतःला की हे मला करता आलं मी स्वतःला कॉमन मॅन म्हणायचो पण त्या शंकराचार्यांनी मला सांगितलं तुम्ही आता फक्त कॉमन मॅन नाही तुम्ही मॅन पण झालेले आहात आणि म्हणून मला अभिमान आहे गोवंश आपली संपत्ती आहे आपला ठेवा आहे तो जपलाच पाहिजे गायी की अपन पूजा करतो तीच शेपूट डो लाइन आशीर्वाद घतो मी संगत थोड़े दोन कविता संगतो गायो के हित को जो जीता है गायों के हित में जो जीता है, है गायों के हित में जो मरता है हर शब्द उसका रामायण और हर कर्म उसका गीता है ते काम आपला चंद्र आहार करतोय गाय असंख्य कुटुंब पोचते आणि गाय आणि या गोमातेचा सुपुत्र म्हणजे आजचा बैलगाडा शर्यत आहे आणि म्हणून बैल अनेक शेतकऱ्यांचा आधार असतो किसानाचा कैवारी असतो तो, तो।, तो बिनकामाचा राहत नाही मेहनतीने कमावतो आयत्या वेळावर बसून खात नाही मेहनत करतो आणि खातो आणि शेतकऱ्याला मदत करतो शेतकऱ्याचं कुटुंब पण पोचतो बैलाशिवाय शेती म्हणजे आत्म्याशिवाय शरीर असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही तोच बैल या शर्यतीत उतरला की त्याचा नूर पालटून जातो बदलून जातो त्याची ताकद वेगळी दिसते पराक्रम वेगळा असतो आणि म्हणून इथं बैलगाडा शर्यत होती आहे देशभरातून पाच हजार स्पर्धक इथं आले आणि लाखो लोकांची गर्दी आहे किती लोक आहेत हे किती लाख लोक आहेत पाच लाखापेक्षा जास्तीची गर्दी इथं उसळली आहे खरं म्हणजे डोळ्यांचं पारणं फेडणारा हा असा बैलगाडा शर्यतीचा कार्यक्रम आहे मी एवढंच सांगतो की चंद्र आर पाटलांनी हा जो शर्यतीचा धुरळा उडवलाय त्यामागे हेतू आहे त्यांचा गोवंशाबद्दलची जागरूकता वाढवणं गोवंशाचं रक्षण करणं गोवंशाचं जतन करणं म्हणून त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो मग त्यांनी सांगितलं या बैलगाडा शर्यतीमुळे खरेदी विक्री वाढली आहे ज्या बैलाची किंमत पन्नास हजार होती ती तीन तीन लाखापर्यंत गेली आहे आणि म्हणून शेतकऱ्यांना देखील उत्पन्नाचं नव साधन तयार झालंय बैलांच्या मार्केट मधली उलाढाल आता शंभर कोटी पेक्षा जास्ती झाली आहे ही पुढं जाऊन पाचशे हजार कोटी पर्यंत झाल्याशिवाय राहणार नाही ग्रामीण अर्थव्यवस्थेत नवी इकॉनॉमी त्यामुळे तयार आहे त्या व्यवस्थेला आणखी बळ आपल्याला द्यायचं आहे आणि म्हणून बैलगाडी कोण आहे रे तिकडे बाबा ते बंद करा बैलगाडी शर्यत म्हणजे नुसती पळवा पळवी पड़ नाही महाराष्ट्राचा इतिहास आहे शेतकऱ्यांच्या त्याच्या लाडक्या बैलांच्या जिगार ओळख आहे हा वेगाचा उत्सव नाही तर गोधनाच्या आदराचा उत्सव आहे आणि म्हणून बैलगाडी शर्यतीवर कोर्टाने बंदी घातली होती पण महायुती सरकारने ती बंदी उठवण्याच्या साठी प्रयत्न केले कोर्टाला पटवून दिलं की शर्यत सांस्कृतिक ठेवाय आणि म्हणून गायीच्या सुपात्र सुपुत्रांचे इथं लाडत होतात त्यांना त्रास दिला जात नाही सुरक्षेची सर्व काळजी घेतली जाते आणि बंदी उठवली आणि आता हा बैलगाडा सुरू झालेला आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो चंद्र आर पाटील एकदा काय एक काम कुठलं हातात घेतलं की त्याची पाठ सोडत नाही ते पूर्ण करून दाखवतो आणि म्हणून पळूच मगाशी उदाहरण त्यांनी दिलं मध्ये नगरपंचायतीमध्ये नगरसेवकांना बसायला जागा नव्हती नगरपालिकेची इमारत बांधायची होती माझ्याकडे आले ताबडतोब दुसऱ्या दिवशी जी आर काढून दिला आणि त्यांचे पैसे रिलीज करून टाकले आणि म्हणून माझ्याकडे आल्यानंतर करतो बघतो पाहतो नाही नो रिझन ऑन द स्पॉट डिसिजन आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो बक्षिस सुद्धा बघा दोन थार गाड्या दोन फॉर्च्युनर सात ट्रॅक्टर दीडशे टू व्हीलर हे आता पण कधी बघितलं होतं का कधी बघितलं होतं हे चंद्रहारनी दाखवलं ना हे दाखवण्याचं कारण या शर्यतीला प्रोत्साहन द्यायचं गोवंश वाढवायचं त्याचं जतन करायचं आणि बैलगाड्याला अजून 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 प्रोत्साहन आहे मी एवढंच सांगतो मी मगाशी, इथं काय काय नावं दिली बाबा बैलांची हा बक, प्रसिद्ध बैलांची नावं बघता सूर बघा आहेत का बकासूर म्हणजे तो पहिल्याचा राक्षस बकासूर नाही बाबा ये साड़े तीन कोटी किंमत बकासूरची आहे हरण्या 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 मतूर मतूर मथूर मतूर ठाण्याचा मथूर ठाण्याचा ठाण्याचा हेलिकॉप्टर पायजा आम्ही येताना हेलिकॉप्टर मधून शर्यत बघितली वरून ए जबरदस्त दिसत होती काय बैल धावत होते हेलिकॉप्टरच्या पण वेगापेक्षा बैलाचा वेग ज्याद होता आणि राजा राजा हिंद केसरी आणि पिस्तुल्या पण पिस्तुल्या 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 गोळी अशी सुट्ट्या गोळीच्या वेगाने बैल पडत असतो आणि म्हणून इथं आल्यानंतर एक इतिहास बघायला भेटला आणि म्हणून भविष्यामध्ये ही बघा घोड्याची शर्यत ऑलिम्पिकमध्ये गेली ना बरोबर ना घोडेस्वारी हॉर्स पोलो आंतरराष्ट्रीय पोचलं ऑलिम्पिक पर्यंत गेलं तशाच प्रकारचा बैलगाडी शर्यतीचा देखील आंतरराष्ट्रीय पातळीवर पोचला पाहिजे आणि चंद्रार जसं म्हणाला प्रो गोविंदा प्रो कबड्डी झाली तसा प्रो बैलगाडा पण झाला पाहिजे इथं आपल्या देशी बैलांबरोबर उद्या स्पॅनिश इटालियन रशियन बैल दिसले पाहिजे म्हणजे ही आंतरराष्ट्रीय स्तरावरची स्पर्धा तयार होईल आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो काही कमी पडणार नाही हा चंद्रार जो आहे तो एकदा कुठल्या कार्यक्रमाच्या माग लागला की त्याला पूर्ण केल्याशिवाय स्वस्त बसत नाही आणि त्यामुळे आता ज्या पैलवान आपल्या तालमी आहेत या तालमींना देखील आपल्याला ताकद द्यायची ही मागणी तुमच्या चंद्रारची आहे आणि म्हणून बैलगाड्याची शर्यत बैल हा आपला बैलगाड्याची शर्यत हा आपला अभिमान आहे आपला स्वाभिमान आहे सांगलीची शान आहे पैलवानांचा प्राण आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो चंद्रहार आर निडर आहे आता त्याला आपल्याला लीडर बनवायचं लिडर, लिडर। बनवायचं ना बापू मगाशी म्हणाले बापू मगाशी म्हणाले मागच्या लोकांनी काय काय केलं त्यांनी सांगितलेलं आहे मी त्याच्यात जात नाही पण मी एवढंच सांगतो हा एकनाथ शिंदे एकदा शब्द दिला की तो शब्द पूर्ण करतो बाळासाहेब सांगायचे शब्द देताना दहा वेळा शंभर वेळा विचार करा एकदा शब्द दिला की माघारी नाही आणि म्हणून एक तो कमिटमेंट करता नाही अगर एक बार कमिटमेंट दी तो फिर खुदकी भी नाही सुनता त्यामुळे चंद्रहारच्या मागे हा एकनाथ शिंदे आणि पूर्ण शिवसेनेची ताकद त्याच्या मागे उभी आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो या ग्राउंडवर उतरून चंद्रहार काम करतोय आणि म्हणून त्याचा भविष्यकाळ अतिशय उज्ज्वल आहे अशा स्पर्धा आपण आयोजित करत राहा या बैलगाडा स्पर्धेला देखील आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जा प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही धन्यवाद जय हिंद जय महाराज